15 वर्षामध्ये भुसावळ तालुक्याचा कायापालट झालेला नाही आहे. नमस्कार, मी स्वाती कुणाल जंगले बाविस्कर. मी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेमध्ये उभी आहे. त्यांचा मला असलेला पाठिंबा बघून बाकी जे उमेदवार आहेत त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, कारण त्यांना कुठे ना कुठेतरी भीती आहे की आम्ही त्यांच्यापेक्षा पुढे जाऊ शकतो. आतापर्यंतच्या प्रचार सोहळ्यामध्ये मी प्रत्येक गावाला जाण्याचा प्रयत्न केला, पण मी गरोदर असल्यामुळे प्रत्येक गावाला, प्रत्येक शहराला जाऊ नाही शकली आहे. तर जिथे आम्ही नाही पोहोचू शकलो त्यासाठी आम्ही क्षमस्व. आम्हाला खूप प्रॉब्लेम्स फेस करावे लागले आहेत तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. प्रत्येक परमिशनसाठी आम्हाला खूप म्हणजे अडवण्यात आलंय. आमचे पोस्टर देखील फाडण्यात आलेले आहेत आणि आमच्यावर आणि आमच्यासोबत असलेल्या लोकांवर खूप दबाव टाकण्यात आलेला आहे. त्यांच्यावर काही प्रकारच्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तर या प्रकारे आम्हाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आमच्याबद्दल काही अफवाही उडालेल्या आहेत की आम्ही कोणाकडून पैसे घेतलेत किंवा आम्ही कोणाच्या तरी थ्रू उभं राहिलेलो आहे. तर अशातला काहीही प्रकार नाही आहे. आम्हाला सर्वसामान्य माणूस म्हणून सर्वसामान्य माणसाची सेवा करायची होती, म्हणून आम्ही या विधानसभेमध्ये उभे राहिलेलो आहे. आणि तुम्ही आम्हाला चान्स दिल्यावर ते तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये बघायला मिळणारच आहे की आम्ही भुसावळसाठी काय करतोय ते. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही आता ज्यांना काही वर्ष झाले संधी देताय त्यांना संधी न देता आम्हाला संधी देऊन बघावी आणि आम्ही भुसावळसाठी काय करतो ते बघावे. आणि ते अफवा पसरवत आहे की आम्ही कोणाकडून पैसे घेतले किंवा कोणाच्या म्हणण्यावर आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहे, तर अशा कुठल्याही अफवांना जनतेने बळी पडू नये.
आता आपल्या भुसावळमध्ये 15 वर्ष 3 इलेक्शन झाले, SC seat आहे आणि या SC सीटमुळे असं झालेलं आहे की बहुजन समाज जो आहे तो आता कंटाळून गेलेला आहे आणि आता आपल्या स्वातीताईच्या रूपाने बहुजन समाजाला ही संधी मिळालेली आहे. बहुजन समाज म्हणजे लेवा समाज, परंतु स्वातीताई नुसत्या लेवा समाजाच्या उमेदवार नाहीत, त्या सर्व समाजातर्फे कोणते हिंदू असो, मुस्लिम, सर्व अनुसूचित जाती जमाती, SC सर्व समाजांतर्फे सर्व समाजाच्या अपक्ष उमेदवार आहेत. तर स्वातीताईच्या रूपाने आज महत्वाची गोष्ट असे सांगायला गेले, सर्व समाजाचं नाव घेतलेलं आहे ते आपल्यासोबत आहेतच, परंतु स्वातीताईच्या रूपाने लेवा समाजाला ही संधी मिळालेली आहे आणि लेवा समाजावर इतर बाकी समाजांचा फार विश्वास आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की लेवा समाज हा शिक्षित समाज आहे, मेहनती समाज आहे आणि शांतताप्रिय समाज आहे. या लोकांच्या हातात सत्ता असली तर आपल्या शहरामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये नेहमी शांतता असते आणि विकासाचे कामं पण चांगले होतात आणि कॉपरेशन पण फार छान होतं. स्वाती ताईची उमेदवारी ही निश्चितच चांगली आहे तर स्वातीताईंच्या रूपाने जी संधी मिळालेली आहे, यात सर्व समाजाने तर सर्व समाज तर मतदान आपल्या करणाऱ्या स्वातीताईला, पण लेवा समाजाने ही सुवर्ण संधी समजून या संधीचं सोनं करावं आणि स्वातीताईला सर्व लेवा समाज आणि त्यांच्यासोबत सर्व सर्व लोक आहेतच, यांनी 100% मतदान करावं, अशी माझी आग्रहाची आपणास नम्र विनंती आहे.